नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकाळलेली 3600 क्विंटल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7080 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकाळलेली 50 क्विंटल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7025 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकाळलेली 1569 क्विंटल, जास्तीत दर 7521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7336 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे H4 मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी अवकाळलेली 598 क्विंटल, जास्तीत दर 7471.